धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान सहन केला जाणार नाही. तसेच संभाजी ब्रिगेडच्या नावाबाबत शिवधर्म फाउंडेशनचे संपूर्ण महाराष्ट्रात अठरा मार्चपासून आंदोलन सुरू होणार असून छत्रपती उदयनराजे भोसले यांचा या आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचा सातत्यानं एकेरी उल्लेख करून त्यांचा अपमान केला जातोय असा आरोप करत शिवधर्म फाउंडेशननं मोठं आंदोलन उभारण्याचा निर्धार केलाय. या आंदोलनाला खासदार उदयनराजे भोसले यांनी जाहीर पाठिंबा दिला असून ते म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज हे संपूर्ण हिंदुस्थानचे प्रेरणास्थान आहे. त्यांचा अपमान कोणीही सहन करणार नाही. प्रशासनानं तातडीनं पावलं उचलली पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्याचे दुसरे छत्रपती आणि हिंदू धर्माचे रक्षण करणारे महानायक आहे. त्यांना रयतेनं धर्मवीर ही उपाधी दिली, मात्र काही संघटना त्यांचा एकेरी उल्लेख करून समाजात चुकीचा संदेश पसरवत आहे. विशेषतः संभाजी ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेड पक्ष हे संघटनांचं नाव थेट संभाजी असं असल्यानं अनेक नागरिक अज्ञानात छत्रपतींच्या नावाचा अनादर करत आहे. शिवधर्म फाउंडेशननं याला विरोध दर्शवला असून या नावामध्ये त्वरित बदल करण्याची मागणी केली आहे. तसेच जर नाव बदललं नाही तर या संघटना आणि पक्षांची नोंदणी रद्द करावी. maharashtra शासनानं त्वरित योग्य ती कारवाई करावी. संबंधित मागण्यांसाठी शिवधर्म फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली लवकरच भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात येणार आहे. शहरातील मुख्य मार्गावरून निघणाऱ्या या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं शिवभक्त सहभागी होणार आहेत. अठरा मार्च रोजी पुण्यातून हा मोर्चा काढण्यात येणार आहे, तर वीस मार्चला सातारा, एकवीस मार्च कोल्हापूर, एकोणतीस मार्च सांगली, पंचवीस मार्च सोलापूर, अठ्ठावीस मार्च अहिल्यानगर, एकोणतीस मार्च जालना, तर सात एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर, नऊ एप्रिल रोजी नाशिक, तर अकरा एप्रिल रोजी ठाणे, रायगड या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. तर संभाजी महाराज यांच्याबाबत जर कोणीही अनादराची भाषणं केली तर संपूर्ण तर संभाजी महाराज यांच्याबाबत कुणीही अनादराची भाषा केली तर संपूर्ण maharashtra त्यांच्या विरोधात उभा राहील. प्रशासनानं योग्य ती कारवाई न केल्यास मोठं आंदोलन उभं राहील असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
रामकृष्ण हरी, मी दीपक अण्णा काटे. आज अहिल्यानगर शहरामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व शिवधर्म फाउंडेशनच्या सभासदांची व शिवप्रेमींची एक मीटिंग झाली.
आज राज्यामध्ये चाललेले आंदोलन जे आहे संभाजी ब्रिगेड संघटना आणि संभाजी ब्रिगेड पक्ष यांच्या विरोधात, या संघटनेने आणि पक्षाने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा जाणून बुजून एकेरी उल्लेख केलेला आहे आणि हा उल्लेख थांबवण्यासाठी आपण सरकारकडे जिल्हाधिकारी मार्फत सरकारकडे एक निवेदन सुपूर्द करत आहोत. त्यामध्ये संभाजी ब्रिगेड संघटना आणि संभाजी ब्रिगेड पक्ष यांनी त्यांच्या पक्षाचं व संघटनेचं नाव धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड असं करावं, नाही तर ते नाव बदलावं. असं वेळेत न केल्यास सरकारने त्यांच्यावर कडक कारवाई करावी व धर्मदाय आयुक्तांना आदेश द्यावे की हे नाव काढण्यात यावे, यांच्यावर कारवाई व्हावी व यांची मान्यता रद्द व्हावी. यासाठी येत्या अठ्ठावीस तारखेला आपण अहिल्यानगर शहरामध्ये एक भव्य मोर्चा काढून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देत आहोत. या संदर्भात आज अहिल्यानगर शहरामध्ये भव्य मीटिंग संपन्न झाली.
Bureau report, news today twenty four.